ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
करायचं काय? खाली मुंडी वर पाय. निषेध असो, निषेध असो.
काँग्रेस पक्षाचा
छत्रपती शाहू महाराजांचा. भारतीय जनता मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद.
या राहुलचा गांधीचा आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा, अरे राहुल गांधीचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
राहुल गांधी.
लोकसभेच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीनं महायुतीवरती, भारतीय जनता पक्षावरती आरोप केले, धातान खोटे आरोप केले, संविधान संपवणार, आरक्षण संपवणार अशा प्रकारचा अपप्रचार करून नेरेटिव्ह देशभरामध्ये पसरून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न केला, पण देशातल्या नागरिकांनी ती संधी दिली नाही. आणि खऱ्या अर्थानं काँग्रेस आणि त्यांचे नेते, महाविकास आघाडीचे सर्व नेते त्यांच्या मनात जे आहे ते आता ओठात यायला लागलेलं आहे. त्यांच्या मनात ह्या सामान्य जनतेला आरक्षणापासून वंचित ठेवायचं आहे, यांना आरक्षण द्यायचं नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्षावरती खोटे आरोप करण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये केलेला आहे. आता राहुल गांधी जे करतायत त्याचा भारतीय जनता पक्षातर्फे संपूर्ण देशभरात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक कार्यकर्ता हा आमचा संघर्ष करणार आहे, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवणार आहे. संविधानाला कोणत्याही प्रकारचा धक्का बसणार नाही, आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे. आणि काँग्रेस खरे खोटारडे आहे, दिशाभूल करणारे काँग्रेस आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं देशव्यापी आंदोलन चालू आहे. या या देशाचे काँग्रेस पक्षाचे सर्वासर्व रा राहुल गांधी हे परदेशात जाऊन आपल्या या देशाचं ज्यांनी संविधान लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि त्याच्या त्या संविधानाप्रमाणे हा देश चालतो, ह्या देशाचे कानून चालतात, कायदे चालतात. त्यांनी या देशातल्या लोकांना ज्या ज्या तळागाळातल्या लोकांना आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आम्ही आमच्या सत्तेवर आल्यावर बदलू असं राहुल गांधींनी या परदेशात जाऊन बोललं. त्याचा निषेध करण्यासाठी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी हातात संविधान घेऊन शपथा खात होत्या आणि लोकांसमोर जाऊन खोट्या निगेटिव्ह प्रचार करून निवडून आल्या आणि आज निवडून आल्यावर त्यांचा त्यांच्यातला पोटात एक आणि ओटात एक दिसून आलेला आहे. जे आज या देश देश आज परदेशात जाऊन या देशाचे जे जे शत्रू राष्ट्र आहेत त्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या देशाचा निगेटिव्ह प्रचार तिथं करून या देशाबद्दल अपप्रचार करण्याचा व तसेच बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं आहे त्या संविधान बदलण्याचा ते भाषा वापरत आहेत, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं असो आहोत. भारतीय जनता पक्ष हे कदापि चालू देणार नाही. भारतीय जनता पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानाबरोबरच राहणार आहे, त्याप्रमाणेच वागणारा पक्ष आहे.
भूमिका एवढीच आहे की आम्ही आरक्षणाचा पाठिंबा देणारी आमची पार्टी आहे, पण गेल्या लोकसभेला एक चुकीचा नेरेटिव्ह सेट करण्यात आला होता की चारशे पार झाल्यानंतर ही स- घटना बदलणार आणि आरक्षण रद्द करणार, असा आम्ही कुठल्याही पद्धतीचा भारतीय जनता पार्टीची भूमिका नसताना या चुकीची भूमिका जनतेत पसरवली. पण खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या मनात काय हे हे काँग्रेसच्या कालच्या रा, राहुल गांधींच्या भाषणा वक्तव्यावरनं लक्षात आलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण रद्द करू, ही त्यांची जी खरी भूमिका आहे ही आज जनतेसमोर आली. आणि वेळोवेळी कधीही त्यांनी घटनेचा किंवा ह्याचा कधीच संविधानाचा कधीही आदर केला नाही, कारण संविधान हातात देऊन म्हणजे चिडवण्यासाठी त्यांनी उपयोग केला, कधी त्याला नतमस्तक झाले नाही किंवा संविधानाचा आदर त्यांनी कधीही केला नाही. संविधानाचा आदर केला असता तर त्यांनी एवढ्या घटना दुरुस्त्या केल्या नसत्या. कायम घटना दुरुस्त्या करायच्या, संविधान बदलण्याचा पहिल्यापासून काँग्रेसचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि आज खऱ्या अर्थानं देशाच्या बाहेर जाऊन का होईना पण त्यांची खरी भूमिका काय ही आज देशासमोर आली आणि त्यांना हे आरक्षण बदलायचं आहे. आणि काही झालं तरी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून संविधानात कुठलीही तोडमोड होऊ देणार नाही आणि हे घटनेने दिलेलं आरक्षण रद्द होऊ देणार नाही, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. आणि येणाऱ्या काळात राहुल गांधींना आम्ही या विषयातलं क महाराष्ट्रात फिरू देणार नाही. जरी सोलापुरात आले तर आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवू, कारण घटनेने दिलेलं आरक्षण आम्ही रद्द होऊ देणार नाही, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
राहुल गांधींनी जाऊन वॉशिंग्टनला आपल्या देशाबद्दल जे काही वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य पूर्णपणे चुकीचं आहे. आरक्षणाला आम्ही रद्द करणार, आरक्षण हे आम्ही काँग्रेस पार्टी हे पूर्णपणे स्क्रॅप करणार, हे वक्तव्य त्यांनी तिथं जाऊन करणं हे पूर्ण चुकीचं आहे. तुम्ही इथं लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस हे सांगितलं की भाजप हे कॉन्स्टिट्यूशन बदलायला बसलेली आहे, भाजप आरक्षण रद्द करायला बसलेली आहे, आणि आज त्याच्या तीन चार महिन्यानंतर तुम्ही वॉशिंग्टनला जाऊन म्हणता की बाबा हे सगळं आम्ही आरक्षण हे काँग्रेस पार्टी हटवणार, राहुल गांधी हटवणार. राहुल गांधी कसल्या आरक्षणाबद्दल बोलतायत? अहो तुम्ही आंबेडकरांनी जेव्हा नाईन्टीन फिफ्टी वन मध्ये रिझाईन केलं नेहरू कॅबिनेटमधून, त्यावेळेस आंबेडकर जेव्हा इलेक्शनला उभे राहिले फिफ्टी वन मध्ये, त्यावेळेस याच काँग्रेसने आंबेडकरांना पाडण्यासाठी आंबेडकरांच्या असिस्टंटला त्यांच्या विरोधात उभं केलं होतं. काय सांगते काँग्रेस? कधी त्यांनी आरक्षणाचा पाठिंबा दिलेला आहे? अहो आरक्षणासाठी झटलेलो आम्ही आहोत. आम्ही आलो तेव्हा काँग्रेस पार्टीला लक्षात आलं की त्यांचा अध्यक्ष हा कुठला तरी मागासवर्गीय असला पाहिजे म्हणून त्यांनी खरगेंना अध्यक्ष केला. नाहीतर काँग्रेस जन्माला आल्यापासून गांधी फॅमिली सोडून कधीही त्यांच्याकडं कुठला दुसरा अध्यक्ष नव्हता. त्यामुळे त्यांनी आम्हाला म्हणूच नाही की आम्ही कॉन्स्टिट्यूशन रद्द करतोय किंवा आम्ही आरक्षण स्क्रॅप करतोय. ही सगळी इच्छा काँग्रेसची आहे आणि काँग्रेसचं आधीपासून धोरण हेच होतं की रिझर्वेशन हे रद्द व्हायला पाहिजे. हे काँग्रेसचं धोरण आहे, हे कधीच बीजेपीचं धोरण नव्हतं. धन्यवाद.